बांधवांनो, जय मल्हार. मी माझं भाग्य समजतोय, आज मला बळीराम तात्या खटके यांचा सहवास मिळाला. बळीराम तात्याच्या हॉटेलमध्ये मी जेवण करतोय. तात्याने अत्यंत प्रेमाने मला या ठिकाणी जेवू घातलेलं आहे. विशेष म्हणजे वडीगोद्रीमध्ये बळीराम तात्या खटके यांनी ओबीसींच्या प्रश्नावरती जे आंदोलन उभा केलं होतं त्याचाच हा सकारात्मक परिणाम आज आपल्याला या धनगर समाजामध्ये विशेष करून दिसतोय. धनगर समाजामध्ये कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मतपेटीच्या लढाईबाबतीत एक सकारात्मकता दिसून आली आणि जवळपास सात आमदार आपल्या समाजाचे निवडून आले आणि आठवा आमदार अगदी थोडक्या मतानं गेला आणि त्या ठिकाणी रोहित पवार हे टपाली मतदानातून निवडून आले. पण या क्रांतीची बीजं बळीराम तात्या खटके यांनी पेरली होती. मला या गोष्टीचा आनंद आहे, अभिमान आहे. त्याचबरोबर आज सकाळपासून देखील मी बळीराम तात्यांची धडपड बघतोय. माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यासाठी ते संरक्षण कवच म्हणून लढतायत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढतायत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं देखील करावं तेवढं कौतुक थोडं आहे. त्यांची जबरदस्त अशी एक टीम आहे आणि ही सगळी टीम या ठिकाणी हाके सरांच्या सोबत आहे. हाके सर बळीराम तात्यांच्या सोबत आहेत आणि हे दोघेजण या ठिकाणी आपल्या हक्क आणि अधिकारांच्या लढाईमध्ये खांद्याला खांदा लावून लढत आहेत. आज बीड जिल्ह्यामध्ये त्याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस कोसळतोय सकाळपासून, तरी देखील बळीराम तात्या यांच्या पुढाकाराने आज केजमध्ये प्रचंड असा मोर्चा निघाला. त्यानंतर गेवराईमध्ये देखील एक मोठी सभा झाली आणि या सभेनंतर आदरणीय हाके सर या ठिकाणी पुण्याला गेले आणि तात्या मला या ठिकाणी आपल्यासोबत घेऊन आले. तात्या उद्या सकाळी जालन्याला येणार आहेत. त्या ठिकाणी दीपक बोराडे साहेब यांच्या आंदोलनामध्ये ते सहभागी होणार आहेत, त्यांना पाठिंबा देणार आहेत आणि मी देखील माझं कर्तव्य समजून, माझी जबाबदारी समजून या ठिकाणी जालन्याला निघालेलो आहे. जालन्यामध्ये उद्या दिवसभर मी रिपोर्टिंग करणार आहे आणि अजूनही तात्यांची धडपड सुरू आहे. आपला कार्यकर्ता कोणी उपाशी राहता कामा नये, यासाठी ते बाहेर जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना देखील म्हणत आहेत कोण राहिले का बघा, जेवायला या. तुम्ही देखील कधी वडीगोद्रीला आला तर या ठिकाणी जवळपास सत्तर गाळे रस्त्याच्या दुतर्फा एकट्या बळीराम तात्या खटके यांच्या आहेत, सत्तर गाळे. आणि अतिशय प्रामाणिकपणा, नैतिकता आणि नीतिमत्ता या सर्वांच्या जोरावरती त्यांनी या ठिकाणी हे सर्व उभं केलेलं आहे. महाराष्ट्राच्या कानात कोपऱ्यातला कोणताही कार्यकर्ता या ठिकाणी आला तर तो चहा पाण्याशिवाय माघारी जाणार नाही.
त्याच्या नाश्त्याची, जेवणाची सगळी सोय बळीराम तात्या या ठिकाणी करत असतात आणि अगदी घरच्याप्रमाणे अपूर्वाईनं त्या सगळ्यांना जीव खाऊ घालत असतात. तात्यांना मी धन्यवाद देतो आणि तात्यांना मी विनंती केली की तात्या आरेवाडीच्या बिरोबाला आल्यानंतर, आदमापूरच्या संत बाळूमामाला आल्यानंतर अमोल पांढरे यांना एक फोन तुम्ही देखील जरूर करावा. तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही आमचा पाहुणचार केला आहे, आम्हाला देखील तुमच्या पाहुणचाराची एक संधी द्या. माझी देखील तुम्हा सर्व सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण देखील या परिसरात कुठेही आला तरी आवर्जून वडीगोद्रीला या, बळीराम तात्यांच्या हॉटेलमध्ये या. फक्त नाव सांगा की मी तात्यांचा कार्यकर्ता आहे, तात्या माझ्या परिचयाचे आहेत, तुमची सगळी सोय या ठिकाणी केलेली असते. सांगण्याचा हेतू हाच आहे की आता जेवण केल्यानंतर जवळपास बारा वाजले आहेत, दिवसभर आम्ही कंटाळलेलो आहे, सकाळपासून हा दौरा या ठिकाणी सुरू होता. आता गाडी किती वाजता मला मिळते माहीत नाही, पण बाराला मिळो, एकला मिळो, दोनला मिळो, नाही चारला मिळो, रातोरात प्रवास करून मी या ठिकाणी जालन्याला पोहोचणार आहे. नवनाथ आबा वाघमारे देखील या ठिकाणी आलेले आहेत. नवनाथ आबांना देखील तात्यांनी हाक मारलेले आहे, आबा तुम्ही देखील आम्ही जेवण करतो या. एक आपुलकीचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, मैत्रीचं असं हे सगळं वातावरण आहे. माझी तुम्हा सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आयुष्यात किमान एकदा तरी बळीराम तात्यांचा पाहुणचार घेण्यासाठी आपण वडीगोद्रीला यावं. धन्यवाद.